स्वामी समर्थ. सर्वांचेच Anita's Creativity या चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आज आहे सोमवार, आज आहे श्रावणी सोमवार, श्रावणातला दुसरा सोमवार. आज असा खूप पवित्र आणि असा खूप शुभ दिवस आहे. जास्तीत जास्त जर शक्य असेल तर भगवान शंकराचं व्रत करायला विसरू नका. जो कोणी महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी भगवान शंकराचं हे व्रत निश्चित करा. अवश्य तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त भेटेल. तर यासाठी तुम्हाला काही वेगळं करायचं नाही, श्रावणी सोमवार उपवास करायचा आहे आणि भगवान शंकराचा जो काही शिवलीलामृत ग्रंथ आहे, जो काही पवित्र शिवलीलामृत हा ग्रंथ आहे, त्याचा अकरावा अध्याय ॲटलिस्ट श्रवण करायचा आहे. तुम्हाला पठणासाठी वेळ नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. आणि जास्तीत जास्त भाविकांनी श्रावणी सोमवारचं महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला जर भगवान शंकराची कृपा तुमच्या आयुष्यात मिळवायची असेल, भगवान शंकराची कृपा संपादन करायची असेल तर तुम्हाला श्रावणी सोमवाराचं जे काही महत्त्व आहे ते नक्की समजून घ्या. तुम्हाला या दिवशी जिथे कधी तुम्हाला जवळ शिवलिंग असेल, मंदिर शंकराचं जवळ असेल तर तिथं जायचं आहे. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराचा पिंडीवर बेलपत्र अवश्य वाहा, कारण हे जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यातली जी काही दुःख आहे ते कमी होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हे व्रत श्रावणी सोमवारचं व्रत हे फलाहार घेऊन करायचं आहे. ज्यांना फलाहार घेणं शक्य नाही, ज्यांना फळांवर उपवास करणं शक्य नाही, त्यांनी खिचडी खाल्ली तरी चालू शकते, पण सोमवारला भगर चालत नाही. जे वरईचा भात असतो तो सोमवारला चालत नसतो. त्यामुळे जास्तीत जास्त भाविकांनी हे व्रत शक्यतो फलाहार करून करा. Arn Aarav is making video. Hi, hello hello, नमस्कार. आपलं नाव सांगा. आरव is making video, आपलं नाव सांगा प्लीज. खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईव्हला कनेक्ट राहा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही लिंक पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आरव is making video, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर भगवान शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण जास्तीत जास्त सोम श्रावणी सोमवारचं व्रत करायचं आहे. श्रावणी सोमवारचं व्रत केले असता तुम्हाला महादेवाची तुमच्यावर कृपाही होणार आहे. हे व्रत करण्यासाठी जास्त काही नाही, तुम्हाला उपवास करायचा आहे आणि उपवास फलाहार घेऊन करायचा आहे. जर फलाहार घेऊन शक्य ज्यांना होत नसेल, काम करायचे किंवा काही त्रास होत असेल तर त्यांनी खिचडीही खायला हवी. खिचडी तुम्हाला आणि श्रावणी सोमवारला वरईचा भात चालत नाही, म्हणजे जी काही भगर आहे ती चालत नाही, त्याच्यामुळे खिचडी खाऊन तुम्ही सुद्धा हे व्रत करू शकता. आणि आज महादेवाच्या मंदिरात जाऊन जी काही महादेवाची शिवलिंग आहे, महादेवाची जी काही पिंड आहे त्यावर तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे आणि ते वाहिल्यानंतर तुमची जी काही मनातली इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान शंकराजवळ बोलायची आहे आणि तुमची मनोकामना आज पूर्ण होणार आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. हे व्रत तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात बघा किती चेंजेस होता आणि तुम्हाला प्रसन्न वाटतं. तुमच्यावर शंकराची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, खूप संकट आहे, आर्थिक अडचण आहे, खूप मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, तुम्ही भगवान शंकराचं हे व्रत करून बघा, तुम्हाला फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकट दूर करणारं हे व्रत आहे. श्रावण महिना अगदी पवित्र महिना आहे. श्रावण महिना खूप पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यात आपण उपवास करतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त शक्य होत असेल तर मौन राहण्याचा प्रयत्न करा. मौनस्य सर्व सिद्ध साध्यम, मौनाने सर्व गोष्टी साध्य होतात. फक्त मौन करायचं आणि नामस्मरण करायचं. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या आयुष्यात जो काही त्रास आहे ना, जो काही पीडा आहे ना, ती फक्त नामस्मरणाच्या जोरावरती समाप्त होणार आहे. तुम्ही नामस्मरण करत असताना अगदी मनापासून करा. बेंबीच्या देठापासून आपल्याला ठेस लागल्यानंतर कसं आपण करतो, ऐक ठेस लागल्यावर कसं ऐक असं म्हणतो, तसंच नामस्मरण करत असताना देखील अगदी मनापासून नामस्मरण करायचं आहे आणि फक्त नामस्मरणाच्या जोरावर तुम्ही तुमच्या आयुष्यातील दुःख संकटे जे काही त्रास आहे ते नक्कीच दूर करू शकतात. आणि श्रावण महिना हा तुमच्यावरील जी काही संकट आहे ना ही दूर करण्यासाठी एकदम पवित्र महिना आहे. कारण का श्रावण महिन्यात नवनाथ भक्तिसार, नवनाथ भक्तिसार, नवनाथ ग्रंथ, नवनाथांचा मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चरपटीनाथ, जे काही नवनाथ आहे नवनवनाथ, ते दत्तात्रयांचा अंश आहे. दत्तात्रय साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचं त्रिदेव स्वरूप त्यांचा अंश आहेत. म्हणून ह्या परम पवित्र महिन्यात नवनाथ ग्रंथाचं वाचन केलं जातं, पठण केलं जातं. ज्यांना पठण करणे शक्य नाही ते श्रवण करतात. श्रावण महिन्यात ज्यांना नवनाथ ग्रंथाचं वाचन करणे शक्य नाही ते श्रवण करतात, कारण श्रवणाचे देखील पठणा इतकेच फायदे आहेत. कारण ज्या लोकांना श्रव म्हणजे पठण करता येत नाही, वाचता येत नाही, त्यातील ओव्या असतील, काही असतील, ते श्रवणसुद्धा करू शकतात. श्रवणाचे देखील तुम्हाला अगणित फायदे मिळून जातील. कारण नवनाथ ग्रंथामध्ये इतकी शक्ती आहे ना, इतकी शक्ती आहे ना, बघा तुमच्या घरात जे काही संकट आहे ना, ते कोणत्याही स्वरूपात असू द्या, आर्थिक असू द्या, शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या, बाहेरची भूत बाधा प्रेत, ही सर्व संकट नवनाथ, नवनारायण म्हणतात त्यांना, ते दूर करतात. Hello YouTube bridge, hello sister, कैसी हो आप? धन्यवाद लाइव आने के लिए। श्री स्वामी समर्थ. मैं जो अभी बात कर रही हूँ वह परम पवित्र मंथ जो है श्रावण मंथ, इसमें जो हमें मतलब जो कहीं व्रत रखते हैं हम उस व्रत के बारे में बात कर रही हूँ. प्लीज़ चैनल में बने रहिए, लाइव में बने रहिए और चैनल में नवे नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए. ओके. तर नवनाथांचं जर तुम्ही पारायण केलं ना, नवनाथांचे जे काही चाळीस अध्याय ना, तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तुम्ही श्रवण करा. फक्त श्रवण केले असता तुमच्यावरील जे काही तुमचा शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, तो पूर्णतः पूर्णतः निघून जाणार आहे. का? कारण नवनाथांमध्ये इतकी शक्ती आहे ना, इतकी शक्ती आहे. तुम्ही फक्त मनापासून नवनाथांचं पारायण करा, श्रवण, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील बऱ्याच. ओ मैं अच्छी हूँ, आप सुनाइए. जी मैं भी सही हूँ, मैं भी बिल्कुल सही है. यही बीच में कुछ सर्दी खांसी, अभी वो क्लियर हो गया है, अभी बिल्कुल ठीक हूँ, अभी काम कर रही हूँ, अच्छे से हूँ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर श्रावण महिना खूप पवित्र महिना आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या महिन्याचा लाभ घ्या. श्रावण सोमवार तुम्ही शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय फक्त श्रवण करा. तुम्हाला पठणासाठी वेळ नसेल ना, त्यात तुम्ही श्रवण करा. शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला जर मिळत नसेल तुम्ही यूट्यूबला टाका, तुम्हाला शिवलीला अमृत अकरावा अध्याय भेटून जाईल. त्याचे श्रवणाचे देखील खूप फायदे आहेत. आणि आज श्रावणी सोमवार आहे, तुम्हाला वेळ मिळत असेल तर नक्की शंकराच्या मंदिरात जा, महादेवाच्या मंदिरात जा, बेलपत्र अवश्य घेऊन जा आणि महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. जलाभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, या गोष्टी तुम्हाला जर शक्य नसतील, मंदिरात आज गर्दी असणारे, तुम्ही फक्त जे काही बेलपत्र आहे ते महादेवाच्या पिंडीवर वाहा. तुमच्या मनातील जे काही इच्छा आहे, मनोकामना आहे, त्या नक्कीच पूर्ण होतील.
सभी लोग कमेंट करो. यस, आप जो भी लाईव्ह में है ना, सब लोग कमेंट करो. जो कोणी लाईव्ह असेल ना, ऐकत असेल ना, त्यांनी कमेंट करा प्लीज. कळतं कोण कोण लाईव्ह आहे. नक्कीच त्यांनी कमेंट करा. तुम्हाला जे काही मनात वाटेल ते कमेंट्स करा, कमेंट्स करा आणि आपलं मत, मनोगत जे काही असेल ते व्यक्त करा, व्यक्त व्हा, कमेंट करा सभी लोग. Rex formula Rex formula said hi. Okay, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सभी लोग नए हैं मेरे लिए, मैं जानती नहीं, लेकिन सुनो, श्रावण सावन का महीना है और सोमवार है, ये बहुत परम पवित्र दिन है, इसलिए मैं आज लाइव आई हूँ. जिनको ही मतलब पॉसिबल है वो लोग मंदिर में जाए, पूजा पाठ करे, व्रत करे. व्रत का बहुत बहुत मतलब अपने जीवन में बहुत परिणाम होगा. जो भी सावन सोमवार का व्रत करता है ना, भगवान भोलेनाथ वो भोले हैं, उनका नाम ही भोलेनाथ है, वो तुरंत कृपा कर देते हैं. भगवान भोलेनाथ तुरंत कृपा कर देते हैं, लेकिन हमें उतनी सच्ची, हमें उतनी भक्ति चाहिए. सच्ची मतलब दिखाने के लिए कुछ नहीं, अपनी सच्ची भक्ति चाहिए. ये एक बात याद रखना, दिखाने के लिए कुछ भी नहीं करना, सभी अपने आप के लिए, मतलब हम और भगवान कनेक्शन चाहिए. हर एक आदमी को एक सोच रखनी चाहिए, हमारी और भगवान की एक कनेक्शन होनी चाहिए. Hello everyone, please comments everyone. जो कि लाइव में है वो कमेंट्स करे, प्लीज़ कमेंट्स करे. जो कोणी लाईव्ह असेल ना त्यांनी नक्कीच कमेंट्स करा. जे कोणी लाईव्ह अवेलेबल आहेत ना आत्ता त्यांनी कमेंट्स करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जितकी मनापासून भक्ती कराल ना, जितकं तुमची तळमळ असेल ना, तेवढं तुम्हाला फळ भेटेल आणि त्यांची कृपा प्राप्त होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि करत असताना गोष्टी वरचेवर करायच्या नाही, अगदी मनापासून करायच्या आहे. तुम्ही मनापासून केला तर तुम्हाला त्या गोष्टीचं फळ हे नक्की भेटेल, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि दुसरी एक गोष्ट, ती खूप महत्त्वाची आहे. या श्रावण महिन्यात खूप व्रत असतात, खूप उपवास असतात आणि जितके आपण उपवास आणि व्रत करतो ना, त्याचप्रमाणे आपण मौन व्रत देखील केलं पाहिजे. मौन व्रत जिथे आवश्यक आहे तिथेच बोलायचं, प्रत्येक ठिकाणी बोलायचं नाही. याने काय होणार आहे, तुमचा तुमचं लक्ष नामस्मरणावर, देवावर हे जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे. एवढ्या गोष्टी जरी लक्षात घेतल्या ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यातली जी काही संकटे आहे ना ती मदत होणार आहे.